नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न का खाऊ नये. दुसऱ्याच्या घरचं अन्न खाल्लं तर काय होतं? तर मंडळी, मागच्या आठवड्यामध्ये एक छोटासा व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये एक दोन चारच ओळीमध्ये सांगितलं होतं की दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये. त्यामध्ये अनेकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यामध्ये कोणी असं म्हटलं की मग आपल्याला स्वतःलाच घरात स्वयंपाक करावा लागेल, अन्न हे परब्रह्म असतं, मग स्वतःच स्वयंपाक करायचा का, मग हॉटेलमध्ये खायचं की नाही खायचं, पार्टीला जायचं का नाही जायचं, अशा अनेक प्रतिक्रिया बघायला मिळाल्या. काही सकारात्मक होत्या, बऱ्याचशा प्रतिक्रिया या सकारात्मक होत्या आणि थोड्याफार अशा विरोधातल्या होत्या असं म्हणायला हरकत नाही. त्यासाठीच मंडळी हा आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये याचा अर्थ आपण व्यवस्थित समजून घेतला पाहिजे. हे असं का म्हटलं जातं? कारण बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या घरी एखाद्या मित्राने किंवा एखाद्या जवळच्या नातेवाईकाने, अजून दुसरा कोणीतरी असेल त्याने तुम्हाला जेवायला बोलवलेलं असतं. बऱ्याच वेळा होतं काय, समोरच्या व्यक्तीने आपल्याला प्रेमाने जरी बोलवलं असेल पण त्या व्यक्तीच्या त्याच्या पत्नीच्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहे किंवा त्याला खरोखरच तुम्हाला जेवू घालण्यामध्ये आनंद आहे का, ही फार महत्त्वाची गोष्ट असते. अनेकांचं असं म्हणणं पडलं की एखादा समोरचा व्यक्ती बोलवतो म्हणजे तो प्रेमानेच बोलवतो. तर मंडळी, दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये असं का म्हटलं जातं? त्याला वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. माणूस जेव्हा कोणतीही गोष्ट करत असतो तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालू असतात आणि तशाच प्रकारचा विचार स्वयंपाक करताना गृहिणीसुद्धा करत असतात. जेव्हा तुमच्या घरामधली गृहिणी अतिशय आनंदी असते, खूप मनापासून स्वयंपाक करते, त्या दिवशी बघा स्वयंपाकाला अतिशय चव असते. आणि त्या दिवशी स्वयंपाकामध्ये फारसं काही मटेरियल जरी नसलं, फार मसाले वगैरे काही नसलं तरी त्या अन्नाला अतिशय चव असते. तोही म्हणाल, हे काय, घरातली पत्नी तर प्रेमानेच करत असते. घरातली पत्नी जेव्हा रागावलेली असेल, चिडलेली असेल आणि त्या दिवशी तुम्ही तिचा स्वयंपाक बघा आणि ज्या दिवशी ती आनंदाने करते आणि त्या दिवशीचा स्वयंपाक घ्या, तुम्ही याचं उदाहरण बघा आणि तुमच्या लक्षात येईल का दोन्ही स्वयंपाकामध्ये किती फरक पडलेला असतो. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की अतिशय चविष्ट नाश्ता झालेला आहे, अतिशय चविष्ट जेवण झालेलं आहे, त्या दिवशी समजून जा का ही किती प्रेमाने केलेलं असेल म्हणून. आता ह्या गोष्टीचा तुम्ही जोपर्यंत अनुभव घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही. दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये हे याच्यासाठीच म्हटलं जातं कारण समोरची व्यक्ती स्वयंपाक करताना काय विचार करते, ती चांगला विचार करते का, घाणेरडा विचार करते का, वाईट विचार करते का, किंवा टेन्शनमध्ये आहे का, किंवा कुठल्या प्रकारचा विचार करते, ह्या गोष्टीला फार महत्त्व असतं. आणि मग आपण म्हणत असतो की जगातली कोणतीही गोष्ट मनापासून केली, मन लावून केली तर त्याच्यामध्ये यश मिळतं किंवा ती गोष्ट चांगली बनते. एखादा चित्रकार जेव्हा चांगलं चित्र बनवतो किंवा एखादा मूर्तिकार जेव्हा चांगली मूर्ती बनवतो तेव्हा त्याचा अतिशय कॉन्सन्ट्रेशन आणि शंभर टक्के त्याचं लक्ष त्या गोष्टीवर असतं. आता ही गोष्ट जेव्हा तुम्हाला जेवायला बोलावलेलं असतं किंवा एखाद्याच्या घरी तुम्ही जेवायला जातात ती तेवढ्या प्रकारे होईलच असं नसतं.
याचा अर्थ असा नाही आहे का सगळेच लोक जे बोलावतात ते काही चांगला स्वयंपाक करत नसतील किंवा प्रेमाने बोलावणार नाही. काही लोक, काही मित्रपरिवार तुमचा असाही असेल का ते प्रेमाने जेवायला बोलवू शकतात आणि चांगला स्वयंपाक म्हणजे मनापासून चांगला स्वयंपाक करून तुम्हाला जेवायला किंवा खायला घालू शकतात. त्यामुळे सगळ्यांनाच जरी हा लागू पडत नसला तरी पण या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तर काही लोकांचं म्हणणं असं, मग हॉटेलमध्ये आपण जेवायला गेलो तर तेथील लोकंसुद्धा मग टेन्शनमध्ये असतात, ते सुद्धा काय विचार करतात. तर मंडळी, जेव्हा तुम्ही मोठ्या हॉटेलमध्ये जातात, हॉटेलमध्ये जो शेफ असतो त्याला पॅकेज ठरवलेलं असतं आणि त्याचं तेच काम असतं. आपण चांगलं काम केलं तरच आपला पगार वाढणार आहे आणि आपण चांगलं काम केलं तरच आपण टिकणार आहे. कारण आता प्रत्येक ठिकाणी प्रचंड मोठी अशी स्पर्धा आहे. त्यामुळे हॉटेलमध्ये आपण जेवायला जातो तर तिथं जेव्हा तक्रारी वाढतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं का तो हॉटेल मालक अनेक चुका करूनही त्या शेफला किंवा जो स्वयंपाक करणार आहे त्याला हॉटेलमध्ये ठेवेल. त्यामुळे हॉटेलची गोष्ट वेगळी असते, लक्षात घ्या. यामध्ये मुद्दा इतकाच आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला जेवायला बोलवते किंवा आपण एखाद्याच्या घरी जेवायला जातो, त्यांनी प्रेमाने बनवलेलं आहे का किंवा त्यांनी आपल्याला प्रेमाने जेवायला खाऊ घातलेला आहे का, ह्या गोष्टी आहेत. अन्न बनवणं आणि प्रेमाने बोलवणं ह्या सुद्धा दोन वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. आता अनेक लोक शाकाहारी असतात, आध्यात्मिक किंवा धार्मिक वृत्तीचे असतात आणि अशा व्यक्तीला एखाद्या घरी जेवायला गेलं आणि त्या घरातली मटण मासे वगैरे खाणारे असतील आणि अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही जेवायला जातात त्यावेळेला आपल्याला जर माहीत असेल तर तेव्हासुद्धा आपल्या डोक्यामध्ये तो विचार चालू असतो. त्यामुळे सुद्धा अनेक लोक जेवायला जायचे टाळतात. तुम्ही आजही बघितलं असेल तर दहावं आणि वर्ष श्राद्धाला जर बघितलं तर लोक जेवायला थांबत नाहीत. त्याचं कारण काय आहे की थोडीशी निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह विचार किंवा आजूबाजूचं जे वातावरण असतं किंवा दसक्रिया विधीच्या वेळेला काही मंडळी रडतात वगैरे. आता साहजिकच आहे, ज्याच्या घरातली व्यक्ती गेली त्यांना दुःख होणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा ते आनंदी वातावरण राहत नाही. त्यामुळेच अनेक लोक दसक्रिया विधी किंवा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असेल तर त्यावेळेला ते जेवायला थांबत नाही. दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये याचा अर्थ सगळ्याच स्त्रिया किंवा सगळेच लोक वाईट पद्धतीने जेवण बनवतात किंवा ते अजिबात प्रेमाने बोलवत नाही असा त्याचा अर्थ होत नाही. परंतु शक्यतो दुसऱ्याच्या घरी जेवण करायला जाताना हे टाळलं पाहिजे. आणि हा छोटासा व्हिडिओ जेव्हा मी टाकला त्याला अनेक प्रतिक्रिया लोकांनी व्यक्त केल्या आणि जवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी सांगितलं की ही बरोबर आहे की दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये, कारण जे लोक आपल्याला जेवायला बोलावतात ते तेवढ्याच प्रेमाने बनवतील, तेवढ्याच प्रेमाने बोलवतील अशी शक्यता नसते, त्यामुळे टाळावं असं म्हटलं जातं. एखादी व्यक्ती जेव्हा स्वयंपाक करत असते तेव्हा तिच्या डोक्यातले विचार जे असतात, तिच्या मनामधले जे विचार असतात ते स्वयंपाकामध्ये त्या अन्नामध्ये उतरत असतात. त्यामुळे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये याचा अर्थ हा प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. या सगळ्या गोष्टींमुळे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये किंवा शक्यतो दुसऱ्याच्या घरचं अन्न खाणं टाळावं असं म्हटलं जातं. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.